तर मंडळी, फायनली आपण पोचलेलो आहोत स्पॉटला आणि आपण आलेलो आहोत malvanमध्ये निवती बीचकडे. आणि जो आपला स्टे असणार आहे तो हा आहे हार्दिका म्हणून निवास व न्याहारी योजना आणि प्लस बोटिंग असते यांची आणि MTDC approved आहे सगळं. तर ह्याच्यावर नंबर पण आहेत, तर हे तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता डायरेक्टली. आणि आता आपली गाडी इथे पार्क झाली आहे, इथे पार्किंगची सोय आहे तुम्हाला. आणि आता आपण रूमकडे चाललो आहे. आणि समोर जर तुम्ही बघाल तर आता हे रूम संपल्यानंतर आहे ना डायरेक्ट समुद्राचा व्ह्यू आहे. हा बघा, जबरदस्त. तर आता आपण सगळं एक्सपिरियन्स करूया थोड्या वेळात. तर आता आपला ब्रेकफास्ट आलेला आहे, उपमा. आणि सगळ्यांना भूक लागली जबरदस्त.
तर पहिला आलो आणि नाश्ता करायला बसलो, कारण खूप भूक लागलेली, त्यामुळे पहिला
झोप कुठे गेली डोळ्यावरची?
झोप येते.
नाश्ता करूया आणि थोडा
तर आता आपला ब्रेकफास्ट झाला आहे, छान होता जो उपमा बनवलेला तो.
कमीत कमी दोन तासाचा आपला रनिंग.
आणि या स्टेच्या बरोबर बाजूला, म्हणजे तुम्ही स्टेवरून डायरेक्ट बीचवर जाऊ शकता. छोटासा बीच आहे आणि इकडे तुम्ही खेळू शकता किंवा रिलॅक्स करू शकता अर्ली मॉर्निंग किंवा इव्हनिंगला, आणि बीचवर बसून एन्जॉयमेंट करू शकता. फक्त कचरा करू नका याची काळजी घ्या. आणि बघा काय सुंदर वाटतंय. ऑलमोस्ट पहिल्यांदा मी malvanला आलो आहे आणि एक्सपिरियन्स चांगला आहे. तर चला आता निघूया. आता आपल्याला महत्त्वाचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, तो म्हणजे आपण बोटनी 12 किलोमीटर जाणार आहोत. जो स्पॉट आपल्याला बघायचा आहे, म्हातारीची चूळ आणि लाईट हाऊस. तर ओव्हरऑल 2 तासाची बोट राईड असणार आहे. तर आता आपण निघालेलो आहोत बोट राईडसाठी, जे मेन अट्रॅक्शन आहे तिथे. आणि मी कालच्या एपिसोडमध्ये आपण तिघं होतो, मी, मंजित आणि किरण. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याबरोबर आहे संकेत आणि रिया, <laughs> रीना, सॉरी सॉरी सॉरी. <laughs> त्यांचे पण इंस्टाग्राम अकाउंट्स आहेत, मी त्याची लिंक देईल खाली. आता आपल्याला एक आज स्पेशल फुटेज पण मिळायची शक्यता आहे, त्याची आपण वाट बघणार आहोत म्हातारीच्या चोळीबरोबर. <laughs> किती किती तासानंतर तुला उलटी यायची शक्यता आहे?
आता गोळी इथं खाल्ले.
आपण आलेलो आहोत इकडे. इकडे सगळ्या बोट पार्क्स आहेत बघा, आणि अशा कोणत्या तरी बोटमध्ये आपण जाणार आहोत. हे बघा, एकदम मासे पकडलेले जाळ्यामध्ये, फ्रेश, एकदम फ्रेश मासे.
कसं म्हणजे चालू रे?
<laughs> हा कोणता मासा आहे? बेडी, एकदम फ्रेश फ्रेश मासा. तर आता आपण आलेलो आहोत इथे आणि आता आपण बोट राईड करणार आहोत. ॲक्च्युली आपली बोट ही बघा, हिरकणी, हिरकणी आले आपली हिरकणी. त्या बोटमध्ये आपण जाणार आहोत. फायनली मागे मागे या, मागे हो. हा,
हे कुठे ठेवला पाहिजे होता.
ते त्यांना दे, मागे दे. हा हा. आणि मस्त अशी बोट राईड सुरू झाले. बघा, लाटावर जी बोट आदळते ना, झाला. आणि तुम्ही संकेतला पाहू शकता, सकाळी आंघोळ केली नव्हती आणि हे आंघोळ आपोआप झालेली आहे. समुद्राने आपल्याला पवित्र केलंय आता.
मोबाईल
तू क्यों डर रहा है? लाईफ जॅकेट आहे ना?
मी परको नाही, मी त्याला माझ्यावर फुल
ये तो फुल भाई एसएल राईड से खतरनाक है हा. आणि मंजीची फाटलेली आहे बघा, तोंडावर दिसते त्याची किती फाटलेली आहे ती. आणि किरण आता धडपडता धडपडता वाचलाय. हो हो,
अरे मी उलटीची गोळी घेतल्यामुळे मस्त मी सेफ आहे.
मस्त. मी सेफ आहे, आगे आगे. हो हो, अरे मग कसं हे काय?
ए संख्या, कुठे बसलाय?
ही अशी बोट राईड एक्सपिरियन्स नव्हती केली मी कधी. म्हणजे ही बोट राईड कम थ्रिल राईड जास्त आहे.
काम तरी असंच होत.
आहे हा पडेल ती. आम्ही तुफानी तुफानी अशी बोट राईड नव्हती केली कधी. ॲक्च्युअली तुम लोग वो साइड देख रहे हैं ना, इसलिए तुम लोग को ज्यादा डर लग रहा है.
GoPro stop recording. अरे GoPro
ही जी बोट राईड आहे ही ओव्हरऑल 12 किलोमीटरची असते आणि खूप आतमध्ये जावं लागतं आपल्याला इथून. बाकी malvanवरून तुम्ही आले तर ओव्हरऑल 3 तासाची बोट राईड असते ही. पण खरंच धम्माल आहे, थ्रिलिंग आहे. म्हणजे वेव्सवर जी बोट हलते ना, <laughs> नेक्स्ट लेवल आहे, ॲडव्हेंचरस आहे. तुम्हाला भीती वाटत असेल तर बट ऑब्विस आहे तुम्ही घाबराल याच्यामध्ये, एवढी बोट हलते ही. बघा लोकांची अवस्था काय झाली बघा.
कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ, हम ठीक हूँ.
इकडे बघा सीगल पक्षी आहे, ज्याला आपण मुंबईला पण ऐरोली ब्रिजवर खूप असतात ते. ते किती पाण्याच्या आतमध्ये असतात ते बघा. वाव, एवढा सुंदर दिसतो ना पक्षी. आणि बघा आता आपल्याला समोर दिसतंय लाईट हाऊस, आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. आणि तिथेच आहे जो माउंटनच्या मधून असा पाण्याचा ना फवारा निघतो जोरात प्रेशरने, तर त्यालाच mhatarichi chul म्हणून ओळखलं जातं. तर ते पण तिथेच आहे कुठेतरी. आणि पोर्तुगीज काळीन लाईट हाऊस आहे ते.
पाट्यासारखा. आणि तुम्हाला इकडे मालदीव्सला जसं स्कुबा डायव्हिंग होते किंवा एक डीप डाईव्ह होतो तसा डाईव्ह एक्सपिरियन्स करायचा असेल ना तर तेही तुम्ही इथे करू शकता. 5000 रुपये पर पर्सन असे काही चार्जेस आहेत त्यांचे. आणि तुम्हाला अशा ह्या साईडला इकडे येऊन स्कुबा केला जातो, डाईव्ह केली जाते. आणि इकडे तुम्हाला मोठे मोठे मासे दिसतात त्या डाईव्हला. म्हणजे आपण नॉर्मल जी स्कुबा करतो त्याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे मासे पाहायला मिळतात, पण इथे तुम्हाला मोठे मोठे फिश पाहायला मिळतात. ती बघा, ती समोर जी व्हाईट बोट दिसते ती स्कुबा डाईव्हसाठी चाललेली आहे. आता जसे जसे आपण जवळ पोचतोय पाण्यातला करंट वाढलाय आणि आज हवा खूप सुटले, त्याच्यामुळे वेव्स खूप आहेत पाण्यामध्ये. आपण आता जवळ पोचलोय आणि बोट जास्त हालायला लागले. आता आपण ऑलमोस्ट जवळ पोचलेलो आहोत लाईट हाऊसच्या इथे. आणि बोट कसली आपटते समुद्राच्या पाण्यावर, हे बघा, जबरदस्त वेव्स आहेत आज. पाणी देख कहाँ तक आ रहा है बोट के, हाँ? बोट के पानी देख कहाँ तक आ रहा है. तर बघा काय मस्त नजारा आहे. समुद्राच्या मध्ये एक आयलंड कसं असतो तसा डोंगर वाटतोय पूर्ण. वाव.
सीझन बेड आहे. बाकोळी पक्षी असतात ना, बाकोळी लाळ्यानी घरटी तयार करतात.
हा हा, ते काळे असतात ना हबारके.
ते घरटी महाग आहे, कॉस्टली आहे. तस्करीच्या पूर्वी जास्त प्रमाणात घरट्याची तस्करी व्हायची.
अच्छा, त्या पक्षाचं नाव काय?
बाकोळी म्हणतात.
पाकोळी. पाकोळी म्हणून पक्षी असतो तो, लाळेनी घरटी तयार करतो, अशी स्टोनमध्ये घरटी असतात त्याची. आणि ते जर कुणाला भेटलं तर ते खूप कॉस्टली असतं, पण ते इलिगल आहे. सीझन वाईज येतात ना. वाव,
हे बेट पोकळ आहे, गुफा टाईप आहे.
हे मध्ये ना पोकळ बेट आहे हे पूर्णपणे. आणि ते तिकडे जुनं लाईट हाऊस दिसतंय समोर. ते जुनं लाईट हाऊस आहे ना? जुनं लाईट हाऊस ते आहे ना? बघा मध्ये केवढी मोठी दरीसारखी बेग आहे ह्याला. वाव, इथून कसला नजारा आहे, जबरदस्त.
ह्या पाण्याने ना चूळ भरा, ह्या पाण्याने म्हणजे ते होते आणि मग हे साधं पाणी.
<laughs> आणि तुम्ही बघू शकता बोट बघा कसल्या उडताय ते बघा.
सत श्री अकाल.
बघा आता आपण लाईट हाऊसच्या जवळ पोहोचलेलो आहोत. किती सुंदर वाटतंय सगळं. हो, आणि बोट जी उडते ना, काय सांगू मी तुम्हाला. फुल एन्जॉय करतात लोक. अर्धी घाबरली असतील त्यामुळे कोण ओरडलं नाही. <laughs> ओरडला ही आहे. अच्छा, इथे म्हातारीची चूळ आहे. बापरे, काय बोट बघा कुठून बाहेर येते ह्याच्यातून. ओके, ह्या होलमधून ते पाणी असं येतं, पण आता दिसत नाही. त्याची क्लिप मी ओव्हरले करेल याच्यामध्ये, पण छान वाटतं ते बघायला. मला वाटतं ह्या वेव्स आतमध्ये जातात. पोकळ आहे हा जो डोंगर आहे ना, आयलंड, हा पोकळ असेल. ते वेव्स आतमध्ये जाऊन त्या होलामधून बाहेर येतात फास्टमध्ये ते पाणी. पण सुंदर दृश्य आहे बघा. मी आता ओव्हरले करतोय बघा. हे अशा प्रकारचं दृश्य आहे, म्हणजे आपल्याला समोरून पाहायला मिळालं नाही आहे, पण किती सुंदर वाटतंय. तर हे लाईट हाऊस चालू आहे, वरती एक माणूस पण आहे. 15-15 दिवसांच्या शिफ्ट असतात, म्हणजे 2-3 माणसं असतात चेंज होऊन. पण हे वर्किंग आहे. आणि तिकडे जुनंवाला आहे ते बंद झालं. आणि हे बघा ना कसं स्टोनमध्ये असं वाटतं टनल आहे आतमध्ये जाण्यासाठी. कसली म्हाताऱ्याची गुफा, ती म्हातारीची चूळ आणि म्हाताऱ्याची गुफा. त्याची स्टोरी काय आहे? ओके, अशी स्टोरी आहे ती.
पूर्वी वस्ती राहायची.
70-80 लोकांची.
हां, इकडे पहिली लोक राहायची, म्हणजे 70-80 लोक वरती राहायची वस्ती. तर तिकडे ते पाणी उडतं, त्याला म्हातारीची चूळ असं नाव दिलं. आणि हा जे टनलसारखं दिसतंय ह्याला म्हाताऱ्याची गुफा असं नाव दिलंय.
नाही.
तो पहिला मला पोझिशन आणे ते. तर या लाईट हाऊसला जायला बघा इथून पायऱ्या आहेत आणि ती दिसते ना मधोमध, ती क्रेन आहे, क्रेन. त्या क्रेननी सगळं सामान वगैरे वरती नेऊन एवढं सगळं बांधकाम केलेलं आहे. आणि हा रेस्ट्रिक्टेड एरिया आहे, इकडे ड्रोन वगैरे उडवणं अलाउड नाही आहे. कुणीतरी उडवलेलं, त्यांना फाईन लागलेली. तर आता बघा आपण दोन आयलंडच्या मधून निघत आहोत, गॅपमधून. अरे वा, नेक्स्ट लेवल आहे. कशाला इंटरनॅशनल जायची गरज आहे आपल्याला. बघा कसलं आहे ते. आणि ते पाण्याचा फ्लो हा वेगळ्या पद्धतीचा आहे.
किरण कसला बघतोय, किरण रॉकला.
किरण.
हा व्ह्यू आहे ना, हा चांगला आहे. दोन रॉक ना एका दगडाने आणि जॉईंट झालेले आहे आणि झरण्याचं पाणी बाहेर पडतं.
ओके,
झरण्यासारखं. पुढे पुढे आहे.
दोन रॉक इकडे जॉईंट झालेत आणि वॉटरफॉल कसा असतो, धरण कसं असतं, तसं पाणी येतं मधून. वाव,
कुठे
मस्त आहे हे सगळं. म्हणजे स्वप्नील जोशीचा डायलॉग आठवला मला, किती सुंदर आहे सगळं. नाकातून रक्त येत आहे का माणसाच्या?
जास्त असतं ना म्हणजे आतमध्ये जातं.
हा, बोट घेऊन.
जास्त असतं ना रिवर्स येते, रिवर्स मागे येते. हा हिडन पॉइंट आहे हा आणि म्हातारी.
अच्छा, हा हा. इथून पण आता पाण्यामध्ये वेव्स खूप आहेत, हवा खूप आहे, त्यामुळे इथे बोट घालत नाहीत आता ते, नाहीतर इथे आतमध्ये ही बोट घेऊन जातात आणि ती बोट रिव्हर्समध्ये मागे येते. अमेझिंग, खरंच नेक्स्ट लेवल आहे सगळं.
नाही तर असं होईल सगळीकडे ते.
तर हे बघा, इथूनही पायऱ्या आहेत वरती जायला. आणि हे आहे ओल्ड लाईट हाऊस. हे पोर्तुगीज कालीन आहे का? पोर्तुगीजचा का? हां, पोर्तुगीज कालीन लाईट हाऊस आहे.
निर्माण करायचं, कोळसा पेटवायचे,
हां हां, म्हणजे सगळं मॅन्युअल होतं, कोळशानी आग निर्माण करून हे लाईट हाऊस ऑपरेट केलं जायचं. किरणला कार आणि बोट दोन्ही जमत नाही. बघा किरण, बघा मागे झोपायची तयारी. फुटेज मिळालेली आहे आपल्याला फायनली.
सॉरी, इसको भी आया।
ज्या फुटेजची आपण वाट बघत होतो ती फुटेज आपल्याला मिळालेली आहे.
संकेत किनारे घुस गया
आज आपल्याला म्हातारीची चूळ पाहायला नाही मिळाली, पण आपल्याला किरणची चूळ पाहायला मिळाली. नाही पण सिरियसली ज्यांना हे सगळं जमत नाही ना त्यांना खूप त्रास होतो. म्हणजे गाडी ज्यांना लागते, कोणाला बोट लागते.
किरण ने अपना छाप छोड़ दिया, मैं इधर आया।
बघा खतरनाकवाली बोट राईडचा एक्सपिरियन्स आज आपण घेत आहोत इकडे. आणि फुल धमाल बोट राईड होती. म्हणजे गोवा वगैरे सगळीकडे बोट राईड मी केलेली, पण हा एक्सपिरियन्स जबरदस्त आहे. आणि त्याचं रिझन असं आहे की इकडे हवा वारा जो सुटला आहे हा जबरदस्त आहे, त्याच्यामुळे लाटांमध्ये जो करंट आहे, वेव्स आहेत ना, या मोठमोठ्या आहेत, त्याच्यामुळे बोट लिटरली अशी उडून उडून खाली आपटते पाण्यावरती. बघा ही जी बोट दिसते ना, ही तारकर्लीवरून आले इथे स्कुबा डायव्हिंगसाठी. आणि इथे स्कुबा होतो, म्हणजे जी अल्टिमेट स्कुबा डायव्हिंग तुम्हाला एक्सपिरियन्स करायचे तर तो एक्सपिरियन्स तुम्ही इथे घेऊ शकता. मोठे मोठे मासे तुम्हाला पाहायला मिळतात. बघा आता 11:30 व्हायला आलेत आणि पूर्णपणे ओला झालोय मी पूर्णपणे. आपण आता रिटर्न चाललेलो आहोत कोस्टकडे. धमाल एक्सपिरियन्स होता. बाकी टॅरिफ वगैरे काय आहेत, इथे पॅकेज कसे असतात, सीझन ऑफ सीझन, ते मी सगळं तुम्हाला सांगेल. पण अजून पण आपण जी एन्जॉयमेंट घेतोय ना ती ह्या बोट राईडचीच घेतोय, कारण मोस्टली असं नसतं हे. तुम्ही म्हणजे जास्त वारा असेल किंवा पाण्याला जास्त करंट असेल तेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल. नॉर्मली एवढी बोट हलत नाही इथे.
सुपर्ब है, सुपर्ब।
बहुत हिल रहा है बोट. तर हा जो समोर बीच दिसतोय हा आहे भोगवे बीच आणि पूर्णपणे एक प्रायव्हेट बीचचा फील जो असतो ना तो तुम्हाला इकडे मिळेल. आणि इथे यायला रस्ता आहे ना भोगवे बीचचा तिकडून यायला. आणि वरती महाराजांचा किल्ला दिसतोय.
मी मस्त दिसतच नाहीये.
तर हा जो पॉईंट आहे जिकडे आपण आता आलो आहे हा गोल्डन रॉक पॉईंट आहे. म्हणजे हा पूर्ण स्टोन आहे ना ह्याचा, हा गोल्डसारखा दिसतो, सोनेरी दगड. आणि बघा असे तुम्ही जर पाण्यामध्ये उतरायचे तेही करू शकता. तिकडे समोर आहेत कस्टमर्स, ते पाण्यामध्ये उतरलेले आहेत, मजा करतायत. बीच एवढे क्लीन आहेत ना सगळे. पाणी बघा ना कसं ब्ल्यू ब्ल्यू वॉटर आहे. आणि आम्ही आज डेड बॉडीच्या तस्कऱ्या करतोय. एक इथे पडले आणि एक ते मागे पडले.
एक जलपरी इकडे समोर, जलपरी मोबाईल.
फुल धमाल आहे ते, फुल धमाल. म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स वगैरे असेल, भीती वाटत नसेल तर असे उभे राहा, तसे अलाउड करत नाहीत आणि उगाचची रिस्क घेऊ नका. मला एक्सपिरियन्स आहे म्हणून मी उभा आहे. आणि बोट जी वेव्सवर उडते ना, आपटते ना, हे बघा. ओ हो हो, एक नंबर. आता मोठी वेव आले. तर आता आपण परत आलेलो आहोत ऑलमोस्ट. आता बोट पार्क होईल, त्याच्यानंतर आपण बोटीतून खाली उतरू आणि मी तुम्हाला सांगेल की हे पॅकेज कितीचं असतं वगैरे. आता आपण बघा जिथून सुरुवात केलेली तिथे जवळ आलेलो आहोत. आपल्याला कोणत्या दिशेला जायचं मला नाही माहिती, पण पार्किंगमध्ये जाणार आहोत आपण. हे कशासाठी आता? आता बोट पार्किंगसाठी चालले.
बोट पार्क करायचं म्हणजे वेगळा टास्क आहे हा. ते बघ, काठीनी टर्न करतायत ते बोटला, कारण इकडे इंजिन तेवढ्या पॉवरमध्ये काम करत नाही, पाणी उथळ होतं ना इथे. आणि आपण फायनली आलेलो आहोत स्टॉपवर, आपल्या धक्क्यावर, जिथे आता आपण उतरणार आहोत बोटमधून. तर एकदम मस्त असा एक्सपिरियन्स होता, एकदम जबरदस्त, धमाल, मजा आली. आणि फायनली आपली बोट राईड कंप्लीट झालेली आहे. मस्त एक्सपिरियन्स होता, जबरदस्त होता, धमाल केलेली आहे आपण एकदम. आणि खास करून आपण ज्या वेळेमध्ये गेलो त्यावेळी पाण्याला करंट जास्त होता, म्हणजे हवा खूप सुटलेली आणि त्याच्यामुळे जी एक्साइटमेंट होती ना ही डबल ट्रिपल झाली. कारण जर एक अर्ली मॉर्निंग गेलो असतो तर बोट एकदम नॉर्मल मोडमध्ये जाते, तेव्हा एवढी एक्साइटमेंट वाटणार नाही तुम्हाला. पण हो, तेव्हा तुम्ही रिलॅक्समध्ये जाल आणि अशा वेळी <laughs> एक ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स नक्की कराल तुम्ही. तर आता आपण जी बोटिंग एक्सपिरियन्स केली किंवा आपण लाईट हाऊस बघितलं, म्हातारीची चूळ मिस केली कारण ते नेहमी चालू नसतं, पण त्याचे मी ओव्हरलेस केलेले आणि धम्माल राईड होती, धम्माल बोट राईड होती. आणि तुम्हालाही अशी बोट राईड इथे येऊन एक्सपिरियन्स करायचे तर तुम्ही Omkar ला कॉन्टॅक्ट करू शकता. Omkar चा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. तर Omkar, इथे काय पॅकेजेस असतात आपले?
इकडे 11 पॉईंट आहेत आपल्याजवळ आणि व्यवस्थित वातावरण असेल तर 12-13 पॉईंट बसतात एका राईडमध्ये.
हां हां, एका राईडमध्ये. हां,
व्यवस्थित वातावरण फक्त पाहिजे, नाहीतर 11 पॉईंट बसतातच बसतात, डॉल्फिन वगैरे पकडून.
डॉल्फिन पॉईंट पण असतो त्याच्यामध्ये.
हो, इकडे ऑफ सीझन आणि सीझनला तेवढंच असणार, फक्त 5,000 6,000 रुपये हे आहे भाडं, 1,000 रुपये आम्ही डिस्काउंट देतो त्याच्यावरती आणि 5,000ने राईड मारतो.
आणि याचं पॅकेज कसं असतं, सीझन ऑफ सीझन दोन्ही सेमच? हां, अच्छा, ओके ओके. आणि का असं ग्रुपचं काही लिमिट असते का? तुम्ही पूर्ण बोट फुल?
10 सीटच्या वर गेला तर 500 रुपयाने सीट बसवतो,
अच्छा. आणि जर तुम्हाला स्पेशली पूर्ण बोट बुक करायचे तर 5,000मध्ये.
तर 5,000 रुपये.
हां, म्हणजे तुमची फॅमिली आहे, तुम्हाला सेपरेट पर्सनली बोट बुक करायचे तर 5 ते 6 हजार सीझनल म्हणजे 5,000मध्ये करून देईल Omkar. आणि जर 10 सीटा असतील त्यांच्याकडे, जो मिक्स ग्रुप येतो त्याच्यामध्ये मग तुम्हाला अजून स्वस्त पडेल, बरोबर? तर मी Omkar चा नंबर देतो आता स्क्रीनवर, तुम्ही Omkar ला कधी कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्हाला अगोदर बुकिंग करायचे, तसंच तुम्हाला स्टे वगैरे पण बुक करायचा असेल तरी तुम्ही Omkar ला सांगू शकता. तुमची स्टेची पण सोय होईल आणि बोटिंगची पण सोय होईल आणि स्कुबाची पण सोय तुम्हाला इथे तो करून देऊ शकतो.
आणि 2 तारखेनंतर वॉटर स्पोर्ट पण आहे.
2 तारखेनंतर वॉटर स्पोर्ट्स पण चालू होत आहेत, म्हणजे 2 मार्च.
हो, 2 मार्च.
हां, 2 मार्चनंतर वॉटर स्पोर्ट्स चालू होत आहेत. तर Thank you Omkar, मजा आली बोट राईडला. <laughs> तर आशा करतो मंडळी तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. फुल धम्माल केले. आता पुढच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आपण कुणकेश्वरच्या यात्रेला जाणार आहोत, त्याचप्रकारे आपण malvan एक्सप्लोअर करणार आहोत. तर ते सगळं एपिसोड बाय एपिसोड येणार आहे, तर सगळे एपिसोड बघा. हा एपिसोड जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.